महाराष्ट्र विधानसभेची मोर्चेबांधणी आता सर्वच पक्षांनी सुरू केलेली आहे. राज्यभरातील वेगवेगळ्या पक्षांनी आपले उमेदवार शोधण्यास सुरुवात केलेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता इच्छुकांनी आपली मोर्चेबांधणी सुरू केली असून फलटण कोरेगाव विधानसभा ही जागा नेमकी आता कोणाला जाणार आणि त्यानंतर उमेदवार कोण असणार याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते मतदारांचे लक्ष लागून राहिलेले आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या जागेवरती दावा केलेला आहे. सातारा जिल्ह्यातील तब्बल सात जागांवरती महाविकास आघाडीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने या ठिकाणी दावा दाखल केलेला आहे. याच अनुषंगानं आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून शरद पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी कोणाला उमेदवारी मिळणार याबाबत लोकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अनेक जण इच्छुक आहेत. यामध्ये अद्यापही आपले पत्ते अनेकांनी खुले केले नाहीत. या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्याचं अनेक कार्यकर्त्यांनी नियोजन केलेलं आहे. मात्र अद्यापही या ठिकाणी आपण इच्छुक असल्याचं या ठिकाणी जाहीर इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केले आहे. मात्र आपण या पक्षाकडून इच्छुक आहे असं दाखवलेलं नाही. शरद पवारांचं फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाकडे बारीक लक्ष आहे. ज्याप्रमाणे बारामतीबरोबरच इंदापूर असेल, दौंड असेल, त्याचबरोबर फलटण कोरेगाववरतीही शरद पवारांचे बारीक लक्ष आहे. आणि या ठिकाणी आता आगामी काळामध्ये शरद पवार पक्षाकडून कोण उमेदवार रिंगणात उतरते याकडे तमाम माढा त्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आगामी काळामध्ये आता मोर्चेबांधणीला वेग येणार आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाच्या राज्यातील सर्व ज्या जा जागांवरून इच्छुक आहेत अशा उमेदवारांच्या या ठिकाणी इच्छुकांची मागणी अर्ज पक्षाने मागितले आहेत. यामधूनच अंतिम उमेदवाऱ्या निश्चित होणार असल्या तरी याबाबतच्या उमेदवारांच्या मुलाखती होतील, चर्चा होतील आणि त्यामधून अंतिम उमेदवार या ठिकाणी निश्चित होणार आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून जागा वाटपाचं अद्यापही निश्चित झालेलं नाही. मात्र शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संपूर्ण राज्यभरातील ज्या ज्या मतदारसंघातून जे जे इच्छुक आहेत अशा उमेदवारांचे उमेदवारी मागणी अर्ज या ठिकाणी मागून घेतले जाणार आहेत. याच अनुषंगानं आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून शरद पवार राष्ट्रवादी पक्षाकडे कोण कोण मागणी अर्ज करतंय आणि त्यामधून अंतिम उमेदवार कोण होणार याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपणास काय वाटतं, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून कोण उमेदवारी मिळवेल आणि या ठिकाणी कोण उभा राहील, आपणास काय वाटतं हे कमेंटमध्ये आपण कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.